नमस्कार मंडळी, प्रभास किचनमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारे murmuryache ladoo बनवणार आहोत. हे लाडू संक्रांतीला सुद्धा बनवले जातात. तर हे लाडू अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी परफेक्टच तयार होतील. murmura ladoo बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. एखादा काळसर मुरमुरा असेल तर तो काढून टाकायचा, नाहीतर कचकच लागते. आता 1 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे, त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झालेली आहे. मध्यम आचेवरती गॅस ठेवून आपल्याला हे मुरमुरे व्यवस्थित असे छान परतून घ्यायचे आहेत. मुरमुरे भाजत असताना ते सतत परतायचे, कारण ते पटकन भाजले जातात. तर बघू शकता इथे मुरमुरे मस्त असे कुरकुरीत भाजले गेलेत. सर्व बाजूने व्यवस्थित असे परतून घ्यायचे, 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे. आता हे मुरमुरे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. गॅसवर पुन्हा तीच कढई ठेवून 2 चमचे तूप आपण इथे घालणार आहोत. तूप आता इथे वितळून घेणार आहोत. यामध्ये 1 वाटी आपल्याला गूळ चिरून घालायचा आहे. साधा किंवा चिक्कीचा गूळ तुम्ही घेऊ शकता. तर हा गूळ आपल्याला मध्यम आचेवरती छान असा वितळून घ्यायचा आहे. तूप घातल्याने लाडूंना छान अशी चकाकी येते. तर या ठिकाणी गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा गूळ आपल्याला मिनिटभर शिजवून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतात. पाहू शकता यावरती बुडबुडे आलेले आहेत. तर आता आपण पाक चेक करणार आहोत. या ठिकाणी एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय, त्यामध्ये 2 ते 3 थेंब इथे टाकून घेतलेले आहेत. याची छान अशी गोळी तयार झालेली आहे, म्हणजेच इथे आपल्या गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता गुळाचा पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण जे भाजून घेतलेले मुरमुरे होते ते आपण यामध्ये घालायचे. सर्व मुरमुरे मी एकदाच पटकन असे घालून घेतलेले आहेत. मुरमुरे घातल्यावर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पटापट असं परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यावर आपल्याला गॅस लगेचच इथे बंद करून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मुरमुरे आपल्याला व्यवस्थित पाकात एकजीव करून घ्यायचे आहेत. आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे. थोडे पाणी हाताला लावून पटकन, जास्त न दाबता लाडू बांधायचा. पटकन हवा तसा लाडू इथे आपला तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. पाण्याचा हात लावल्याने हाताला चटका बसत नाही आणि सर्व लाडू इथे अशाच प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. हे लाडू बनवताना महत्त्वाची टीप म्हणजे मिश्रण थंड न होऊ देताच लाडू बांधायचे, कारण ते थंड झाले की वळत नाहीत. तर हे लाडू बनल्यावर 1 ते 2 तास असेच बाहेर ठेवायचे. त्यानंतर हवाबंद डब्यात जास्त दिवस हे लाडू छान राहतात. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर नक्की बनवून बघा. सोबतच लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.